नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सदलग्यातील तरुणांनी दत्त अवतारी श्रीपाद स्वामी पादुका मंदिर दुधगंगेच्या महापुरामुळे गाळमाती पडून मुजले असता त्या मंदिराचा परिसर, मंदिराच्या पायऱ्यासमोरील चौथरा JCB मशीननं मोकळं करण्याचं कार्य सदलगा इथल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या कार्यकर्त्यांनी हाती घेतले. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या मंदिर स्वच्छतेच्या आवाहनाला प्रतिसाद देत सदलग्यातील गाळात बुडालेलं दत्त अवतारी श्रीपाद स्वामी यांचं मंदिर मोकळं करून समस्त नागरिकांसाठी दर्शनासाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. काही दत्त अवतारी श्रीपाद स्वामी म्हणतात, काही सीताराम म्हणतात. पुरातत्व खातं पुणे इथं 1858 सालीची श्रीपद रामदेव अशी नोंद आहे. हे जरी असं असलं तरी समस्त हिंदू बांधवांचे, नागरिकांचं श्रद्धास्थान म्हणून आर्किओलॉजिकल खात्याकडून नेमकी माहिती घेऊन या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा मानस आमदार शशिकला जोल्ले यांनी बोलून दाखवला. यापूर्वी सुमारे 15-20 वर्षांपूर्वी मंदिराच्या भोवतीची माती काढून मंदिर मोकळं केलं होतं. महापुरामुळे पुन्हा मुजून गेलं. आता समस्त तरुण मंडळींनी ते पुन्हा गाळाच्या मातीच्या ढिगाऱ्याखाली मुजलेलं मंदिर मोकळं करून दत्तपादुकांचे दिननित्य पूजा अर्चा करण्यासाठी भाविकांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पुराभिलेख कार्यालय पुणे इथं नोंदीनुसार हे श्रीपद रामदेव मॅनेजर सनभट्ट बिन गोविंद भट्ट दंडगे 1858 अशी नोंद आहे. दत्तावतारी श्रीपाद स्वामी पादुका अपभ्रंश सीतारामू सीताराम मंदिर अशी ओळख सदलग्यामध्ये आहे. कोकणातील कुडाळ जवळच्या माणगावमधील दत्तावतारी श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराजांनी या पादुकांची स्थापना केली असेल असा एक मतप्रवाह सध्या बोलला जातोय. पुजारींचे वंशज हे पुरातन मंदिर आहे असं सांगतात. त्यांचं नाव अरुण दंडगे आहे. मंदिर 150हून अधिक वर्षांपूर्वीच आहे. या मंदिराची पूजा 1980 पर्यंत आम्ही केली, पण दूधगंगा नदीला वारंवार महापूर येऊन हे मंदिर मातीखाली जात आहे. श्रीपाद स्वामी मंदिराचा अपभ्रंश होऊन सीताराम मंदिर असं नाव रूढ झालं आहे असंही त्यांनी सांगितलं. मंडल अध्यक्ष भाजपा संजय पाटील. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी केलेल्या मंदिर स्वच्छतेच्या आव्हानाला प्रतिसाद देत सदलगा इथलं हे मंदिर माती गाळात बुडालेलं मंदिर मोकळं करून समस्त गावकरी आणि नागरिकांना दर्शनासाठी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न असल्याचं मंडल अध्यक्ष भाजपा संजय पाटील यांनी म्हटलं आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.